आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक भागात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे राज्य सरकारने बाधित शेतकऱ्यांसाठी मदतीला सुरुवात केली. दुसरीकडे राज्य सरकारने मंत्रिमंडळाच्या बैठकीतही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय घेतलेत. नुकसानग्रस्त भागासाठी पुढच्या आठवड्यात घोषणा करू आणि दिवाळीच्या आधीच ही मदत पोहोचवू, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. मुसळधार पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना कशी मदत करता येईल यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची मंगळवारी बैठक पार पडली. यावेळी शेतकऱ्यांना मदत पुरवण्यासह 5 महत्त्वाचे निर्णय देखील घेण्यात आले. नागरिकांना कर्करोग रोगासंदर्भात दर्जेदार उपचार मिळवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला. कर्करोग उपचारासाठी सर्वसमावेशक असे धोरण निश्चित करण्यात आले आहे. नागरिकांना कर्करोग रोगासंदर्भात दर्जेदार उपचार मिळणार आहेत. यासाठी त्रिस्तरीय समग्र कर्करोग उपचार सेवा निश्चित करण्यात आली आहे. राज्यभरातील 18 रुग्णालयांमधून कर्करोगाशी निगडीत विशेष उपचार उपलब्ध होणार आहेत. यात Maharashtra Cancer Care Research and Education Foundation, Mahacare Foundation he company स्थापन होणार असून कंपनीच्या भाग भांडवलासाठी 100 कोटींचा निधी देण्यात येणार आहे. उद्योग विभाग. महाराष्ट्राचे जागतिक क्षमता केंद्र ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर GCC धोरण 2025 मंजूर करण्यात आले. यामुळे विकसित भारत 2047च्या वाटचालीत सुसंगत अशी वाटचाल व्हावी यासाठी गुंतवणूक, बहुराष्ट्रीय सहकार्य या गोष्टींना प्रोत्साहन मिळणार आहे. ऊर्जा विभाग. औद्योगिक, वाणिज्यिक आणि इतर वर्गवारीतील ग्राहकांकडून वीज वापरावर अतिरिक्त वीज विक्री कर आकारण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे प्रधानमंत्री कुसुम घटक ब आणि अन्य योजनेअंतर्गत सौर कृषी पंपासाठी वीज पुरवठा करण्याकरिता निधी उपलब्ध होणार आहे. नियोजन विभाग. महाजिओटेक महामंडळ स्थापन करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे भू स्थानिक तंत्रज्ञान याचा वापर करून प्रशासनात गतिमानता आणली जाणार आहे. या तंत्रज्ञानाचा वापर करून विविध क्षेत्रात धोरणात्मक नियोजन करण्यास आणि निर्णय घेण्यास मदत होणार आहे. विधी आणि न्याय विभाग. सातारा जिल्ह्यात फलटण येथे वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय होणार आहे. या न्यायालयासाठी आवश्यक पदांना आणि त्यासाठीच्या खर्चाच्या तरतुदीस मंजुरी देण्यात आली. मंत्रिमंडळ बैठकीतील महत्त्वाचे निर्णय.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.